सुवर्णकन्या वेलफेअरच्या संक्रांती निमित्त हळदी कुंकू कार्यक्रमासाठी महिलांचा प्रचंड सहभाग बातमीत आहे वडूज प्रतिनिधी सौ मिलिंदा पवार यांच्या सुवर्ण सुवर्णकन्या वेलफेअर ग्रुप तर्फे संक्रांती निमित्त हळदी कुंकूचे आयोजन करण्यात आले होते कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार जयकुमार गोरे यांच्या सुविध पत्नी सौ सोनिया गोरे नगरसेविका सौ रेश्मा बनसोडे सौ किशोरी पाटील भाजप प्रदेशाध्यक्ष सौ शीतल गोडसे डॉक्टर सो कुंभार मॅडम डॉक्टर सोम मासाळ मॅडम डॉक्टर सौ काठकर मॅडम ॲडव्होकेट प्रतीक्षा भोसले आणि पत्रकार डिजिटल मीडिया खटाऊचा सहसचिव सौ मिलिंदा पवार मॅडम यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाले सुवर्णकन्या वेलफेअरचा यावेळचा देखावा हा हृदियंकूचा कार्यक्रमात श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे शिवभक्ती हा देखावा सादर केला होता देखाव्याची थोडक्यात माहिती अशी की श्री संत शिरोमणी नरहरी महाराज हे शिवभक्त होते शिवशंकराशिवाय इतर कोणत्याही देवाची भक्ती ते करत नव्हते एका सावकाराला पंढरपूरला मधील विठ्ठलाला सोन्याचा करदोटा हा करायचा होता सावकार नरहरी महाराजांकडे गेले त्यांना करदोटा करावयास सांगितले महाराज, करा महाराज शिवभक्त असल्याने विठ्ठलाच्या देवळात जात नव्हते त्यांनी सावकाराला विठ्ठलाच्या कमरेचे माप घेऊन नेण्यास सांगितले तेव्हा सावकार माप घेऊन आले झाला परत करदोटा करून दिला तो पण बसला नाही असे चार ते पाच वेळा झाले शेवटी सावकाराने खूप विनवणी केल्यावर श्री नरहरी महाराज विठ्ठलाच्या देवळात डोळे बांधून गेले विठ्ठलाच्या कमरेला स्पर्श करताच शिवशंकराचा स्पर्श त्यांना लागला शेवटी डोळ्यावरची पट्टी काढून श्री संत शिरोमणी नरहरी महाराज श्री विठ्ठलाला म्हणाले की माझ्या मनामध्ये द्वेतभाव धरला मी तुला शरण आलो आहे श्री विठ्ठल श्री शंकर हे सगळे एकच आहेत अशी कथा आहे असे शर्यू पोद्दार यांनी सांगितले सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डी एस पी न्यूज लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा